कृष्णा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप आप्पासाहेब चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयाला 50 बेडशीटची देणगी. गडहिंग्लजच्या कैलासवासी केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयातील रुग्णांना मिळाली मदत. स्थानिक मान्यवरांचा सहभाग, श्री चौरे यांच्या कार्याचं कौतुक. कृष्णा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप आप्पासाहेब चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त गडहिंग्लज येथील कैलासवासी केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाला 50 बेडशीटची देणगी देण्यात आली. हा सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानच्या सदस्यांनी आणि स्थानिक मान्यवरांनी मोठ्या उत्साहाने पार पाडला. कार्यक्रमाला कैलासवासी केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाच्या अध्यक्षा अंजनाताई रेडेकर, सचिव अनिरुद्ध रेडेकर आणि प्रतिष्ठानचे संस्थापक आप्पासाहेब चौरे उपस्थित होते. या उपक्रमाला ग्रामस्थ आणि स्थानिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. उपस्थित मान्यवरांमध्ये तानाजी पवार, सरपंच विंजने, उपसरपंच शामराव बागवे, हरी जाधव, रामचंद्र घोळसे, राजाराम जाधव, लक्ष्मण निकम यांचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी संदीप आप्पासाहेब चौरे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.